नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, 10वी आणि 12वीचा निकाल हा उद्या लागणार आहे, म्हणजेच 10 मे 2024 रोजी हा निकाल लागणार आहे. तरी कसा चेक करायचा आपला रिझल्ट हे बघण्यासाठी पूर्ण व्हिडिओ बघा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकनची घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन अपडेट ह्या लवकरच मिळत जातील.
10वी आणि 12वीचा रिझल्ट खरंच उद्या लागणार का हे बघण्यासाठी तुम्हाला Apni Online sarkarमध्ये स्वागत आहे. तर तुम्ही बघू शकता, Apni Online sarkarमध्ये एकदम सोप्या आणि झटपटमध्ये तुम्हाला मी दाखवू शकतो की खरंच उद्या रिझल्ट आहे म्हणून. तर 12वी रिझल्टसाठी 10वी आणि 12वी रिझल्टसाठी तुम्हाला या ठिकाणी गुगल क्रोम ओपन करून त्या सर्च बॉक्समध्ये तुम्ही टाका 12th SSC result. 12th म्हणजे HSC असतं आणि SSC result म्हणजे आपण 10वी आणि 12वी रिझल्ट डेट 2024 नेमकं कधी आहे 2024चा रिझल्ट ते बघण्यासाठी असे टाकून तुम्ही सर्च बॉक्सवर क्लिक करायचं. The Maharashtra State Board Secondary and Higher Secondary Education will release the Maharashtra State Board Result 2024 for HSC and SSC on 10th May 2024. आज 9 मे आहे, उद्या 10 मे आहे. त्यांचं म्हणणं आहे की उद्या 10 मेला तुमचा रिझल्ट लागणार आहे. Tomorrow they will have to log in on the online portal with the required candidate and download the result page. म्हणजे तुम्ही उद्या 10वी आणि 12वीचा रिझल्ट डाउनलोड करू शकता. तर सगळ्यात मोठी खुशखबर ही आहे, तुम्ही हे डाउनलोड करू शकता आणि तुमचा रिझल्ट बघू शकता. तर त्यासाठी तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक दिली आहे, त्यावरून तुम्ही डायरेक्ट ऑफिशियल वेबसाईट म्हणजे महाराष्ट्र स्टेट बोर्ड गव्हर्नमेंटची जी वेबसाईट आहे त्यावर तुम्ही रिझल्ट बघू शकता. क्लिक केल्या केल्या त्यावर जाशाल आणि त्यावर अशा प्रकारे विंडोज ओपन होईल. आता जरी तुम्ही ओपन करायचा प्रयत्न केला तरी अशा प्रकारे विंडोज ओपन होईल, रिझल्ट 2024 म्हणून येईल. पण इथं रिझल्ट फॉर the examination हे उद्या ओपन होणार आहे, त्यामुळे अशी विंडोज दिसेल तुम्हाला. त्यामुळे घाबरू नका की फेक आहे हा व्हिडिओ वगैरे, तुम्हाला नक्कीच उद्या यावर रिझल्ट बघायला मिळेल. तर व्हिडिओ चांगला वाटला असेल तर सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी तुरंत आणि लवकरात लवकर नोटिफिकेशन तुम्हाला हवे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. धन्यवाद.